नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक आगळी वेगळी बातमी. कदाचित ही बातमी आपल्याला सुद्धा विचार करायला भाग पाडेल, कारण हा जो विषय आहे या विषयाला हात घालण्याचा किंवा या विषयावर प्रकाश झोत टाकण्याची हिंमत कदाचित आजपर्यंत कोणीही केली नसावी. कवी अरुण कोल्हटकर या जागतिक कीर्तीच्या कवीच्या कविता संग्रहातील निवडक कवितांवर हा कार्यक्रम होता, भिजकी वही. मित्रांनो, भिजकी वही हा विषय इतका गंभीर होता की प्रत्येकाच्या अंतरात्माला हात घालून एक साद त्याला देत होता की कशा प्रकारे पूर्वापारपासून तर आजपर्यंत महिलांवर आलेली करुणामय परिस्थिती आणि त्यातून त्यांची आर्त हाक ही मनाला हलवून सोडणारी होती. अरुण कोल्हटकर या कवीने ज्या काही निवडक कविता लिहून ठेवल्यात त्या कवितांचं अतिशय उत्कृष्टपणे सादरीकरण जळगावातील प्रसिद्ध नट शंभू पाटील यांच्या परिवर्तन ग्रुपच्या सदस्यांनी केला. पूज्य साने गुरुजी वाचनालयात आयोजित केलेल्या या कार्यक्रमात दर्शकांची मनं तर जिंकलीच, परंतु प्रत्येक दर्शकाला विचार करायला भाग पाडणारा हा कार्यक्रम खूपच सुंदर आणि अगदी मनापर्यंत उतरला. महिलांच्या व्यथा म्हटल्या की आपल्यासमोर रोजच्या रोज नवीन विषय येतात आणि आपण वाचून ते विषय त्यावर दुःख व्यक्त करून सोडून देतो, परंतु पूर्वापार चालत आलेली ही व्यथा आजपर्यंत कोणीही सोडवू शकलेलं नाही. मग ती अत्रेय मुनींची अपाला असो, मदर मेरी असो, राबिया असो किंवा मग अगदी अलीकडची लैला मजनू ही प्रेम कहाणीतला एक आशय असो, परंतु यातली लैला किंवा अत्रेय मुनींची अपाला किंवा राबिया ह्या खऱ्या अर्थाने मांडल्या गेलेल्याच नाहीत. मग मदर मेरींची व्यथा असो, आज ज्या मदर मेरीला अगदी देवीचं स्थान आहे त्या मदर मेरीवर काय बितलेली आहे याबाबत आजपर्यंत कोणीही उलगडा केलेला नव्हता आणि नेमका तोच उलगडा या कालच्या कार्यक्रमात केलेला होता. चला तर मित्रांनो, बघूया हा एक अतिशय आगळा वेगळा विषयावरील बातमी. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
ख्वाहिश पे दम निकले.
टिप पडतात डोळ्यातून टिप, टिप काचेची पाचूची टिप, टिप पडतात डोळ्यातून टिप, टिप सोन्याची चांदीची टिप, टिप पडतात डोळ्यातून टिप, टिप कथलाची शिशाची टिप, पडतात टिप, टिप पडतात.
का रडतायत? आणि मग रडतायत तर का रडतायत? अश्रू ढाळणं, रडणं कमकुवतपणाचं लक्षण आहे. आपण खानदेशातले लोक आहे. अरे बाय, लढ्याचं काम बायका करतात. तू माणूस आहे ना, डोळ्यातून पाणी नाही काढायचा. लढ्याचं काम बायकांचं, रडण्याचं काम बायकांचं आहे. इतके अश्रू कमकुवत असतात, अश्रू इतके दुय्यम, इतके हलके असतात. आणि काय आहे, का बायका रडतात, अशा काय गोष्टी? खरं म्हणजे आपण ज्या वास्तूत, मला स्वतःलाच अतिशय भरून आल्यासारखं वाटतंय. कुठे 1872 आणि कुठे आपण आता 2024, 152 वर्ष झालेल्या वास्तूत आपण बसलेलो आहोत. आणि कोण कोण येऊन गेलंय, कोण कोण नाही आलं असं विचारा. साने गुरुजींचा स्पर्श झालेली वास्तू आणि आपण तिथे आहोत. म्हणजे याच्यापेक्षा काय मला असं वाटतं काय महत्त्वाचं असू शकतं, तर काहीही नाही. अशी ही सुंदर वास्तू, तिचे अध्यक्ष दिलीपदादा सोनवणे, प्रकाश वाघ यांच्या, हे इतकं सुंदर गाव आहे की इथे साहित्य संमेलन झालं आणि त्याच्यातून कधीही भूतकाळात झालं नाही असं तगडं विद्रोही संमेलन झालं. विद्रोही संमेलनाला एक वेगळा आयाम निर्माण झाला, वेगळा आयाम. काय ती लीलाधर पाटील, खरं म्हणजे मूर्ती लहान कीर्ती महान असं ते प्रकरण आहे. म्हणजे कोणी दखल घेऊ नये अशा माणसाने बाकी सगळ्या गोष्टी अदखलपात्र करून टाकल्या आणि विद्रोहीच केंद्र.
पण काय चुकलं माझं? कुठे कमी पडले मी? कोणत्याही सत्पुरुषाची मी कधी निंदा केली नाही, कुणाचं द्रव्य हिरवून घेतलं नाही. मग ही दुहेरी शिक्षा मला का झाली? हा एकाच प्रश्नाखाली रोज नव्यानं होतोय माझा ठेचा. नाही, तसं या रोगाचा मला काही त्रास नाही. कुठे दुखत नाही, खुपत नाही, आगाऊ होत नाही अंगाची की सुटत नाही खाज.
आपला बाप किती मोठा आहे या पृथ्वीवर. एक छत्री व सार्वभौम राज्य त्याचं कसं येणार आहे? आणि या एका गोष्टीत ही एकच गोष्ट कशी त्याला
त्याला अशक्य असं
अशक्य असे या जगात काहीच कसं नाही हे सांगत तू गावगाव हिंडत असतोस, भुके कंगालांची जागोजाग मेळावे भरून. नाही, तुझा बाप खूप मोठा आहे हे कबूल करते मी, आणि त्याला अशक्य असे या जगात काहीही नाही. फक्त दोन गोष्टींची अपवाद वगळतो. एक म्हणजे 9 महिने लेकराला पोटात वागवणं, निदान तेवढ्याकरता तरी त्याला हवी होती मेरी. आणि या एका बाबतीत आपल्याला मदत घ्यावी लागते कुणाची तरी, तीही एका बाईची.
फार जवळ झाली. झुळूक जरी लागली तरी तू विसरायचीस त्याला एखाद वेळेस म्हणून. <laughs> घाबरायची की काय कोणास ठाऊक. तुला जन्माला घातलं त्यांना, तेच मुळी अशा आईबापांच्या पोटी की तू जन्मलीस तेव्हा तुझ्या बेंबीला लावण्यापुरता तेल देखील ना होता त्यांच्याकडे, किंवा तुला गुंडाळायला दुपटं. एक नाव सोडलं ना तर देण्याजोगी कोणतीच गोष्ट ना होती तुझ्या आईबापांच्याकडे. आणि नाव ठेवलं तुझ्या त्यांनी रबिया, म्हणजे चौथी. 3 मुलींचा पाठीवर पुन्हा मुलगी झाली म्हणूनच.
एका फटक्यात मजनूला देऊन टाकली. मजनूला दुःख झालं डोंगरा एवढं, मजनूला दुःख झालं आभाळा एवढं, मजनूला दुःख झालं धो धो धो. मजनूच्या दुःखानं वाहून गेले किती वृक्ष, किती उंट, किती घोडे, किती खानदानं, किती डेरे. मजनूच्या दुःखानं इरिगेट केला सारा अरेबिया. त्यातून कालवे काढले कित्येक कवींनी, कित्येक दास्तांजींनी आणि कित्येक पटकथा लेखकांनी.
आपल्याकडे हिंदीत कमीत कमी लाखो प्रयोग झाले असतील त्याचे. अख्खं हिंदी थिएटर म्हणजे सगळ्यात जास्त प्रयोग झालेले हिंदी थिएटरमध्ये, पारसी थिएटरमध्ये ते लैला मजनूचे आहेत. 10 तर सिनेमा आहेत आपल्या ह्याच्यात लैला मजनूचे. आणि जगभरातल्या सगळ्या भाषांमध्ये लैला मजनू, कारण मजनू हे प्रेमाचं प्रतीक झालं. वहशते दिल दीदार से रोकी ना गई, किसी खंजर किसी तलवार से रोकी ना गई. इश्क मजनू की वो आवाज है कि कोई लैला किसी दीवार से रोकी ना गई. थांबलीच नाही. मोहब्बत में फर्क नहीं है जीने और मरने का, उस काफिर को देख कर जीते हैं जिस पर दम निकले. हजारों ख्वाहिशें ऐसी कि हर ख्वाहिश पे दम निकले, बहुत निकले मेरे अरमा फिर भी कम निकले. जगातला शायर घ्या तो हेच दुःख सांगतात आणि पुरुष प्रेम करतात आणि या प्रेमकथा जगभरात पसरवल्या गेल्या.
रुजवलं गेलं हे. मजनूची प्रत्येक गोष्ट समोर आली, लैलीची गोष्टच कोणाला माहिती.
दारी, सासरी, माहेरी, अगदी माजघरात सुद्धा किंवा चुलीसमोरही तिचे अश्रू अळणी. तिच्या अश्रूंनाही सांगता येत नाही आपल्या बापाचं नाव उघड उघड. तिचे दुःख न सांगताही समजून घ्यावं आणि तिच्या वतीने जळावं वितळावं फक्त मेणबत्त्यांनी. खिमा करताना किंवा भाजी चिरताना बोट कापलं ना तरच रडायची परवानगी होती तिला. <laughs> लैलीलाच भेटायला जाताना वाटेतच भेटली लैला. अगदी समोर येऊन उभीच राहिली त्याच्या. तीही त्यालाच भेटायला येत होती. तेव्हा तेव्हा मजनू म्हणाला,
वाट सोड, बाजूला हो.
लैला लैला तिथेच उभी राहिली, जागच्या जागी खाली मान घालून.
त्यांच्यावर झालेला अन्याय, त्यांच्यावर झालेला अत्याचार मी नाही आणणार, कारण त्यांच्या अश्रूंचं मला मोल आहे. अश्रू मौल्यवान आहे, किंबहुना ते अश्रू माझी ताकद आहे, कारण अश्रू शुद्ध असतात, पवित्र असतात. आता मी त्या अश्रूंची ढाल केली आणि ही ढाल त्या अन्यायाविरुद्ध, त्या अत्याचाराविरुद्ध लढण्यासाठी माझी मदत करणार. मी वर्तमानातली स्त्री, मी त्या अन्याय, अत्याचार आणि दुःख यांना नकार देते आणि उज्ज्वल भविष्याकडे मी वाटचाल करते. ही सगळी घाण वाहून गेली तुझ्या डोळ्यातून, विशुद्ध अश्रू. एकच फक्त शिल्लक उरलेला शेवटी, तेवढा जपून ठेव फक्त तुझ्या डोळ्यात, तोच कामाला येईल नव्यानं सृष्टी निर्माण करण्यासाठी. हवे विश्वास नाही.
आपण ज्या आधुनिक काळात आहोत, आपल्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे, त्यामुळे भेदाभेद किंवा उच्च निच्च या पलीकडे जात माणूस म्हणून आपण सगळे जात पात धर्म आणि लिंग या आधारे कुठलाही भेद न करता एका समानतेच्या पातळीवर आपण एकत्र आलं पाहिजे. हे जर एकत्र यायचं असेल तर मग नेमका आपला इतिहास काय, आपली पुराणं काय, याचा सगळा वेध आणि शोध घेत बायकांचं जे जग आहे ना, की जे आपल्याला माहीत नाही किंवा नीट कळत नाही, आणि तो इतिहास कळल्याशिवाय नेमका अन्यायाच काय आहे आणि काय प्रश्न आहेत ते कळणार नाहीत.
म्हणून कोल्हटकरांची भिजकी वही नावाचा जो अप्रतिम काव्यसंग्रह आहे त्याचा प्रयोग आम्ही करतो आणि माझ्या सगळ्या सहकारी महिला ज्या आहेत सात, त्या अप्रतिम सादरीकरण करतात. त्यांच्यामुळे हा प्रयोग इतका सुंदर होतो की शब्द नाहीत.
अतिशय ज्वलंत विषयावर हात घातलेला भिजकी वही हा कार्यक्रम दर्शकांच्या अंतर्मनापर्यंत पोहोचला आणि दर्शकांनी याला भरभरून प्रतिसादसुद्धा दिला. असा हा आगळावेगळा प्रयोग साने गुरुजी वाचनालयाचे अध्यक्ष दिलीप सोनवणे यांनी दर्शकांसाठी आयोजित केला होता. तर जळगावचे साहित्य क्षेत्रातील शंभू पाटील यांच्या परिवर्तन ग्रुपचे सर्वांनीच कौतुक केलं. यावेळी अमळनेर शहरातील साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
डोळ्यातून टिप, टिप सोन्याची चांदीची टिप, टिप पडतात डोळ्यातून टिप, टिप कथनाची शीर्षाची.